आपल्या सातारा जिल्ह्यात तर खूपच फॅन्स आहेत, कारण सातारा जिल्ह्यातच माझं करिअर सुरू झालेलं आहे. पोलीस ग्राउंडवरती दोन सेंचुरी आहेत, अ, छत्रपती शिवाजी ग्राउंडवरती सातारा येथे एक सेंचुरी आहे, कराडमध्ये सेंचुरी आहे. तर सातारा खूप लक्की आहे माझ्यासाठी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत अ, एक नामांकित मैदान भूमिपुत्र या ठिकाणी. टेनिस क्रिकेट विश्वातील एक सितारा म्हणलं जातं, स्टार खेळाडू कृष्णा सातपुते आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आणि ख- सर, आपलं मनापासून व्ही एम न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण अ, या ठिकाणी अ, भूमिपुत्रामध्ये आपलं, या मैदानामध्ये आपलं स्वागत. भूमिपुत्र ग्राउंड आपल्याला नक्कीच आहे. या आज निहाल ग्रुपच्या वतीनं महाबळेश्वर प्रिय लीग भरवलेला आहे. या स्पर्धेबद्दल आपल्याला सर काय वाटतंय?
खूप आनंद होतोय आणि ह्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे रॉल्स रॉयस सारख्या कारमध्ये अ, जी आयकॉन लोकांची जी एंट्री केली ग्राउंडमध्ये ती खूपच भारी होतं, कारण असं आयोजन मी कुठंच बघितलं नव्हतं या पद्धतीनं. आणि अ, जे अ, महाबळेश्वर प्रीमियर लीगचे जे आयोजक आहेत अशोकदादा, ह्यांचं देखील मी मनापासून आभारी आहे. त्यांनी आपल्या गावासाठी, आपल्या गावातल्या एरियासाठी जे हे प्लॅटफॉर्म इथं तयार केलं महाबळेश्वर प्रीमियर लीगच्या स्वरूपातून, प्रत्येक अ, गावातले एक संघ आणून इथं आयकॉन पद्धतीने जी टुर्नामेंट खेळवली, ग्रामीण भागातल्या खेळाडूंना मुंबईसारख्या ठिकाणी एक चांगला वाव मिळण्यासाठी एक चांगलं प्लॅटफॉर्म भरलेलं आहे. तर अ, नक्कीच आपल्या ग्रामीण भागातला खेळाडू ह्या स्पर्धेच्या मार्फ मार्फत कोणतरी चांगला कृष्णा सातपुते तयार होणार ही मी नक्कीच शुभेच्छा देतो. आणि आपले अ, जे तुमचा जो असोसिएशन आहे के एस केचं, त्यांचं बी मनापासून मी आभारी आहे, कारण तुम्ही पंधरा वर्ष झालं असोसिएशन चालवता आणि जवळजवळ सात आठ वर्ष झालं तुम्ही तुमच्या गावासाठी झगडत आहात.
के एस के के एस के
त्याचं कुठं आता तुम्हाला त्याची चांगली संधी आलेली आहे, त्याचं मेहनतीचं फळ तुम्हाला आता ह्या स्वरूपातून मिळालेलं आहे. तर अ, तुमच्या असोसिएशन के एस असोसिएशनच्या के एस के असोसिएशनला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, तर अ, सर, महत्त्वाचा एक प्रश्न आहे की आमचं के एस के क्रीडा प्रतिष्ठान दोन हजार पंधरापासून या ठिकाणी सर्व खेळाडू खेळत आहेत, पण तुमच्यासारखा खेळाडू त्यांच्यात सामील होते आणि त्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय. आज त्यांच्यावर खेळताना त्यांचा आनंद गगनात मावना. खरोखरच म्हणजे अ, सर्वांना थोडंसं वेगळं वाटतंय, कारण तुम्ही मगाशी जी मॅच होती एकदम कमी रन होते आणि तिसऱ्या षटकात तुम्ही सर्व त्यांना कसं मार्गदर्शन मॅच काढून दिली, याबद्दल थोडा मुलांना प्रोत्साहन करायचं आहे. काय सांगाल आपण सर?
ॲक्च्युली आयकॉनचा अनुभव खूप अ, आहे मला, म्हणजे खूप वर्ष झालं खेळतोय. आणि विशेष म्हणजे आज माझी तब्येत ठीक नव्हती, अ, जुलाबामुळे जाम बेजार होतो, परंतु आयकॉन ह्या टुर्नामेंट चेंज आयकॉन नाही अशी अ, नियम होते, त्यामुळे मला यावंच लागलं. परंतु पब्लिकची निराशा झाली माझी, पहिल्या बॉलला मी आऊट झालो, परंतु माझ्यासमोर मोठं टार्गेट होतं, कारण अठ्ठेचाळीसमध्ये ह्या ग्राउंडचे दोन नाही तर तीन ओव्हरचं टार्गेट होतं. तर मी प्लेअर लोकांना म्हणलं ठीक आहे, एखाद्या ओव्हरला जरी रन्स आले तरी तुम्ही पडू नका, कमबॅक होणार शंभर टक्के. कारण एक एंड असा होता की एक एंडने सिंगल डबल खेळाशिवाय पर्याय नव्हता आणि ती ह्या साईडनं तीन ओव्हर होत्या. तर मी प्लॅनिंग केला हे तीन ओव्हर आपल्याला दाबायचे आहेत, दोन ओव्हर हवेचे एंडनं होते ते त्या त्यातली एखादी ओव्हर तर येणारच होते, तर ती मलाच रन आले, सोळा सतरा रन आले. मग बॉलिंग चांगली टाकली पोरांनी आणि शेवटला बारा बॉल बावीस म्हणजे शक्यच नव्हतं, तरी पण एकदम चांगली खेळली पोरं, एक नंबर बॉलिंग केली. त्यांचा भरोसा मी एवढा दिला, माझा जेवढा बी अनुभव होता ह्या मॅचला लावला आणि बॅट्समनचं कसं कॉन्सन्ट्रेशन बिघडायचं हे ते मी सगळं फिल्डिंग स्वरूपात सगळं तुम्ही बघितलेलंच असेल. तर अ, आमचे संघ मालक देखील पंकज वाडकर, ते सुद्धा मी अ, त्यांचं सुद्धा मनापासून आभारी आहे. बाहेर आल्यानंतर त्यांनी सुद्धा हात मिळवणी केली, अ, म्हणले की तुम्ही झिरो आउट जाऊन सुद्धा तुम्ही जी टीमला सांभाळत ती असं शक्यच नाही हे अ, ही मॅच जिंकणं होतं, तर तुम्ही ते शक्य करून दाखवलं. तर शुभेच्छा त्यांनी पुढच्या मॅचसाठी मला दिलेल्या आहे.
अशोक दादा या ठिकाणी एक उद्योजक आहेत. अतिशय म्हणजे लहानपणापासून त्यांचं क्रिकेटमध्ये आयुष्य गेलं क्रिकेट खेळता खेळता, परंतु आपल्या आमचे खेळाडू तयार झाले पाहिजेत, या विभागातील आमच्या विभागातील खेळाडू तयार झाले पाहिजेत, त्यासाठी आपले दोन शब्द अनुमान सांगा.
अशोक दादांना मी अ, परत एकदा शुभेच्छा देतो, कारण अ, ह्या लीगचं पहिलंच वर्ष आहे आणि ही प्रत्येक वर्षी लीग हो मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ग्रामीण भागातले खेळाडू परत एकदा सांगतो, तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करा चांगल्या. ह्या प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे, मुंबईसारख्या ठिकाणी लीग भरवलेली आहे अशोकदादांनी. आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे I S P L platform आता चालू झालेला आहे, खूप मोठा आहे ते एकदम, त्याच्यावरती क्रिकेटच नाही म्हणजे तो I P L आहे टेनिस क्रिकेटचा. तर त्याच्यासाठी तुम्हाला नक्कीच अ, ह्या टुर्नामेंटसाठी प्रयत्न करा, जेणेकरून I S P एलमध्ये कुठला संघ मालक किंवा एखादा मॅनेजर कुठल्या टीमचा बघून तुम्हाला तो खेळ बघून तुमची व्हिडिओ बघून तो सिलेक्ट करील. असंच तुम्ही मेहनत करा आणि ह्या टुर्नामेंटमध्ये चांगला परफॉर्म करण्याचा प्रयत्न करा, ही मी सर्वांना अ, इच्छा दर्शवतो.
क्रिकेटमध्ये काही मुलं सर, तुम्हीच एक महत्त्वाचं आहे की क्रिकेट मुलं काही राजकारण आणतात आणि त्या राजकारणामुळे कुठं गावात दोन दुफळी निर्माण होते आणि ही बघायला मिळते. तर तुमचे दोन अनमोल शब्द जर त्यांना मिळाले तर थोडा काही फरक पडेल, काय सांगाल या थोडंसं मुलांना?
नाही, अ, मी बघितलं माझ्या अनुभवातून बरेच ठिकाणी असं आहे की जे सिनियर प्लेअर असतात ते आपल्या ज्युनियर प्लेअरला कुठंतरी नाव करत असतो, त्याला वरती अ, येऊचं येऊ देत नाहीत. पण त्यांच्यासाठी एक संधी आहे, आपण आपला काळ गाजवलेला असतो, तर आपण जे ज्युनियर आहेत, जे अंडर सिक्स्टीन असो, एट एट एटीन असो, नाईन्टीन असो, त्यांना तुम्ही संधी देण्याचा प्रयत्न करा. जेवढे बी चांगले आपल्या गावाच्या पातळीवर खेळतात त्यांना वरती नेण्याचा प्रयत्न करा. आता मी असंच करतो, मला एक दिवशी मी अ, नांदेड साईडला खेळायला गेलो होतो, तर तिथं अ, महेश कांबळे म्हणून एक प्लेअर होता आंध्राचा, एकदम गरीब घरातला प्लेअर होता तो. आणि त्याची बॅटिंग मी बघितली, लेफ्ट बॅट्समन एवढं लाईट कमी असताना एवढं मोठ्या ग्राउंडवरती तो प्रत्येक मॅचला चार चार पाच पाच सिक्स मारत होता आणि आउट ऑफ म्हणजे बॉलिंग बॅटिंग. मी म्हटलं अरे ह्याच्यात काहीतरी गट्स आहे. तर मग मी त्याला दुर्गापूर प्रीमियर लीग झाली आता पंचवीस लाखाची, त्या टुर्नामेंटला पहिल्यांदा संधी दिली त्याला, तर त्यांनी संधीचं सोनं देखील केलं. आणि आता तो खेळाडू आता माझ्याबरोबर आयकॉन म्हणून आता अ, सुरतमध्ये खेळणार आहे आणि बरेच ठिकाणी त्याचं आता नाव पण झालेलं आहे गुजरातमध्ये, बरेच जणांनी पंकज कांबळे या नावाचं हे केलेलं आहे. तर अ, असंच मी प्लेअर लोकांना आता माझं काळ आता थोडासा डाऊन होत आला, आता तुम्ही तर बघत होता.
Yes yes absolutely, yes yes.
आता वयाच्या एक्केचाळीस बेचाळीसावरती एवढं फास्ट क्रिकेट खेळणं, एवढं पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुलासारखं खेळणं not a joke. तर सगळ्यांनी सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. सर्वजण अं, मला म्हणजे अं, प्रोत्साहन देतात. जेवढे बी माझे फॅन्स क्लब आहेत त्यांचं बी मनापासून मी आभारी आहे. आतापर्यंत साथ देत आले सगळेजण, ऑल इंडियातले, महाराष्ट्रातले, आपल्या सातारा जिल्ह्यात तर खूपच फॅन्स आहेत, कारण सातारा जिल्ह्यातच माझं करिअर सुरू झालेलं आहे. पोलीस ग्राउंडवरती दोन सेंचुरी आहेत, अ, छत्रपती शिवाजी ग्राउंडवरती सातारा येथे एक सेंचुरी आहे, कराडमध्ये सेंचुरी आहे. तर अ, सातारा खूप लकी आहे माझ्यासाठी आणि असंच काम करत राहा के एस के, तुम्हाला माझ्यातर्फे शुभेच्छा.
शेवटचा प्रश्न सर, शेवटचा प्रश्न. अं, क्रिकेट आज अं, कुठेतरी कामधंदा सोडून काही मुलं क्रिकेट खेळतात, एक म्हणजे क्रिकेट वेडे असतात, म्हणजे त्यांना कामधंद्याची काहीच गरज नसते, तर क्रिकेट खेळलं पाहिजे. तर नो अं, नोकरीकडं लक्ष देऊन जरा क्रिकेट खेळलं पाहिजे. शेवटचा प्रश्न आपल्यासाठी.
ॲक्च्युली आता आपल्या क्रिकेट, टेनिस क्रिकेटमध्ये आता ही प्रोफेशनल, आता ज्युनियर प्लेअरसुद्धा हजार दोन हजार पैसे कमवतो पर मॅच प्रत्येक ठिकाणी, पाचशे असो हजार असो, काय ना काय तो कमवतो.